श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. उदया शनिवार कालभैरव जयंती आहे. फक्त सकाळीच तुम्हाला इथे एक दिवा लावायचा आहे. कोणताही शत्रू घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होईल. मुलाची, पतीची, घराची प्रगती होईल. तुम्हाला कोणताही त्रास असेल, तुमचा गुप्त शत्रू असेल किंवा तुम्हाला कोणी करणी बाधा केलेली असेल तरी या कालभैरव जयंतीच्या दिवशी सर्व काही नष्ट होईल. फक्त तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. कालभैरव जयंती शुक्रवारी म्हणजेच आज बावीस नोव्हेंबरला चालू होणार आहे संध्याकाळी सहा वाजता आणि शनिवारी सात वाजेपर्यंत असणार आहे. तर शनिवारी कालभैरव जयंती आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. ब्रह्मदेवांचे आणि भगवान महादेवांचे भांडण झाल्याच्या नंतर कालभैरव हे रूप भगवान शिवांनी धारण केले होते, त्यामुळे त्यांना तेव्हापासून कालभैरव असे म्हणतात. तर कालभैरव ज्यांना कशाची भीती वाटत असेल, कोणी करणी बाधा केलेली असेल, घरावरती वाईट नजर असेल किंवा एखादा तुमचा गुप्त शत्रू असेल, या सर्व संकटावरती तुम्हाला मात करण्यासाठी कालभैरव अष्टक आपण दररोज पठण करत असतो किंवा दररोज घरामध्ये लावत असतो. पण आज उद्या साक्षात कालभैरव जयंती आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर आपल्या आयुष्यातील सर्व दोष, अडचणी, तुमचा जर एखादा गुप्त शत्रू असेल, तुम्हाला तोंडावरती गोड बोलतो आणि पाठीमागे तुमची निंदा नालस्ती करतो किंवा त्याला अजिबात तुमचं चांगलं झालेलं बघवत नाही, अशा शत्रूसाठी तुम्ही उद्या काही उपाय देखील करायचे आहेत. यामुळे आपल्या घरावरती वाईट नजर त्या शत्रूची पडणार नाही आणि ती शत्रू तुमच्या घरी येऊन माफी मागेल, तो एका रात्रीत नष्ट होईल. अशी कालभैरव जयंतीच्या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर महादेवांचा तुम्हाला साक्षात आशीर्वाद लाभणार आहे आणि महादेव आपल्या भक्तांचं कधीही वाईट करत नाहीत. त्यामुळे तुम्हाला उद्या काही उपाय देखील करायचे आहेत. तर त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. मी तुमच्यासोबत माहितीपूर्व असा व्हिडिओ शेअर करत आहे. छोटासा व्हिडिओ आहे तर स्किप न करता पूर्ण पहा. तर तुम्हाला सकाळीच तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. बघा, तुम्हाला सकाळी जर जमलं बाराच्या आत तुम्ही हा दिवा लावायचा आहे. जर नाही जमलं सकाळी तर तुम्ही संध्याकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला उद्या म्हणजे शनिवारी तुम्हाला लवकर उठायचं आहे, आपली देवपूजा सर्व आवरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सकाळी जमलं तर हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, कणिक घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं चिमूटभर हळद घालायची आहे आणि तुम्हाला थोडीशी हळद टाकलेलं ते पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याचा चारमुखी असा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्याकडे मातीची पंती चारमुखी असेल तर त्या पंतीमध्ये तुम्ही दिवा लावू शकता किंवा कणकीचा दिवा जर तुम्ही लावला तर सर्वात चांगलं होईल. त्यामुळे तुम्ही कणकीचा दिवा घ्या. त्याचबरोबर तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावण्यासाठी दोन पदर अशी वात तयार करायची आहे. ती वात तुम्हाला लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू आणि पाणी याची पेस्ट करून तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. बघा, स्वस्तिकाला चार बिंदू असले पाहिजेत आणि दोन साईडच्या दोन दोन रेषा देखील असल्या पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला छोटंसं स्वस्तिक त्या प्लेटमध्ये काढायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला मुठभर तांदूळसुद्धा घ्यायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. स्वस्तिकावरती तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला दिवा त्या प्लेटमध्ये तांदळावरती ठेवायचा आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये टाकण्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे अख्खे अकरा तीळ घ्यायचे आहेत, ते पण काळे असलेले तीळ घ्यायचे आहेत. बघा, अकरा तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेला नसावा, अखंड तीळ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला अकरा उडीद घ्यायचे आहेत, अखंड उडीद घ्यायचे आहेत, ते पण अकराच घ्यायचे आहेत. एका वाटीमध्ये तुम्हाला काढून घ्यायचे आहेत अकरा अकरा असे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या चपण्या हातावरती एक तीळ काळा आणि एक उडीद घ्यायचा आहे आणि तुम्हाला हातामध्ये घेऊन तुम्हाला देवाच्या समोर बसायचं आहे आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. हातामध्ये घेऊन तुम्हाला असं म्हणायचं आहे, ओम काल भैरवाय नमः असा म्हणायचं आणि तो तीळ आणि ती उडीद जो आहे एक ती दिव्यामध्ये टाकायचं आहे. असं तुम्हाला अकरा अकरा वेळा हे दोन्ही साहित्य, आपले दोन्ही साहित्य आहे ते संपेपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणत तुम्हाला हा दिव्यामध्ये हे सर्व साहित्य जे आहे का काळे तीळ आणि उडीद तुम्हाला टाकायचं आहे. पण प्रत्येक वेळेस तुम्हाला एक एक घेऊन ओम काल भैरवाय नमः असं म्हणून तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला देवासमोर बसून कालभैरव अष्टक तुम्हाला वाचायचं आहे. जर तुम्हाला वाचायला जमत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती कालभैरव अष्टक लावून श्रवण करू शकता. या दिवशी जर तुम्ही कालभैरव अष्टक लावलं तर तुमच्या घरामध्ये कोणतीही निगेटिव्ह शक्ती राहणार नाही किंवा कोणीही शत्रू तुम्हाला त्रास देणार नाही. तुमच्या घरावरचे सर्व संकट दूर होतील. त्यामुळे आवर्जून मोबाईलवरती का होईना पण तुम्ही कालभैरव अष्टक घरामध्ये जरूर लावा. सकाळी लावा, संध्याकाळी लावा, पण जरूर लावा. त्यानंतर तुम्हाला जो ही दिवा जो आहे तो तुम्हाला थोडा वेळ देवघरासमोर ठेवायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर बेलाचं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली हा दिवा नेऊन ठेवायचा आहे. जर तुमच्या घरी बेलाचं झाड नसेल तर हा दिवा रात्रभर तुम्हाला देवाच्या समोर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला कोणत्याही एका झाडाच्या खाली नेऊन तो दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही बेलाच्या झाडाखाली हा दिवा ठेवला तर तो दिवा तिथंच ठेवायचा आहे, घरी उचलून आणायचा नाही. कोणी कीटक असेल किंवा प्राणी असतील ते दिवा खाऊन टाकतील. आणि जर तुम्ही घरामध्ये प्रज्वलित दिवा केलेला असेल तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी एका झाडाखाली नेऊन हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. अशा पद्धतीने छोटासा उपाय होता, मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तुमचे सर्व संकट असतील, कालभैरव जे आहेत तुमचं सर्व संकट दूर करणार आहे. त्यामुळे हा उपाय जो आहे तो आवर्जून करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणाला गरज असेल त्यांच्यासोबत तुम्ही हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.